मिठी आपल्या बापाला आता कडकडून मारायची बघ पोरी. जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत ती मिठी सोडायची नाही पोरी. एवढ्या घट्ट मिठी आपल्या आई बापाला मारायची पोरीनं. आई बापाच्या डोळ्यामध्ये टच करून पाणी आलं पाहिजे आणि ते पाणी बसत आपल्या बापाला सांगायचं, बाप्पा आजपर्यंत मी तुम्हाला सांगू शकली नाही, पण आज तुम्हाला सांगते बाप्पा, माझा तुमच्यावरती लई जीव आहे बाप्पा, माझा तुमच्यावरती लई जीव आहे बाप्पा. हे पोरी, जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत ती मिठी सोडायची नाही. जा पोरी, तुझ्या समोर तुझा बाप उभा आहे, तुझ्या समोर तुझी आई उभी आहे. जा, तुझ्या आई बापाला अगोदर कडकडून मिठी मार पोरी. जा पोरा, जा पोरा, पळ चाल जा, जिथं तुझी आई उभी आहे तिथं तुझ्या आई बापाला कडकडून मिठी मार. जा पोरी, तुझ्या आई बापाला अगोदर कडकडून मिठी मार. मार मिठी पोरी तुझ्या बापाला, मार मिठी पोरी तुझ्या आईला मिठी मार. सांग पोरी मला, तुझ्या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का मला सांग. सांग पोरी मला, तुझ्या आईच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का मला सांग. सांग मला, तुझ्या डोळ्यात आलेले अश्रू खोटे आहेत का मला सांग. सांग, हा रडणारा बाप तुझा खोटा आहे का? या बापाची मिठी खोटी आहे का? सांग मला, यातलं काय खोटं आहे पोरी? तुला लहानाचं मोठं केलं. हे पोरीनं सांगा मला, सांगा, या आईच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का? हंबरून रडणारी या आई खोटी आहे का? हंबरून रडणारा हा बाप खोटा आहे का पोरी? सांग मला पोरी, सांग मला, सांग, या बापाच्या चूक काय मला सांग. बापानं तुला लहानाचं मोठं केलं, ही बापाची चूक आहे का? सांग मला, बापाची चूक काय आहे? या बापाच्या तोंडावर तुम्ही थुंकून निघून जाणार का? या बापाला तुम्ही पोलीस स्टेशनला उभं करणार का? सांगा मला पोरी, जगायचं कसं त्यानं? लहानाचं मोठं केलं की ग तुला अंगा खांद्यावरती घेऊन फिरला की ग, त्या बापाला पोलीस स्टेशनला उभी करतेस, त्या बापाच्या तोंडावर थुंकतेस. सांग मला, या बापाची चूक काय आहे? सांग मला, सांग मला, या आईची काय चूक आहे? सांग बरे. ए पोरीला सांगा, चला झुका, चला आपल्या आई बापाच्या पाया पडा, चला झुका, आई बापाच्या पाया पडा, झुक. घाल लोटांगण पोरी, घाल लोटांगण. ए हा तुझा खरा देव आहे पोरी, हा खरा तुझा देव आहे बघ पोरी. ए ही तुझी खरी देवी आहे पोरी, ही तुझी खरी देवी आहे. ए पोरीनं, खाली बसलेल्या सगळ्या पोरीने आपला उजवा हात वरती करा, करा लवकर, उजवा हात वरती करा. इथं बसलेल्या प्रत्येकाने आपला उजवा हात वरती करा, करा, सगळ्यांनी उजवा हात वरती करा. चला लवकर. हे सगळ्या आयानं, सगळ्या बापानं, सगळ्यांनी उजवा हात वरती करा. ठेवा डोक्यावर, आपल्या डोक्यावर ठेवा. हे आई बाप होता म्हणून आम्ही आहोत, आई बाप होता म्हणून आज आमचं आयुष्य आहे. त्या आई बापासाठी एक मिनिट फक्त डोळं झाका, डोळं झाका, एक मिनिट डोळं झाका पोरी, हे डोळं झाका. आणि सगळ्यांनी एक वर्षाचं व्हायचं आहे, सगळ्यांनी एक वर्षाचं व्हायचं आहे. इथं बसलेल्या प्रत्येकाला सांगतो, एक वर्षाचं व्हायचं आहे. आणि एक वर्षाचं जेव्हा आम्ही होतो तेव्हा जशी आई बापाला कडकडून मिठी मारत होतो, बापाला जरा डोळ्यासमोर आणा, आणा. बाप असल जीवन तरी डोळ्यासमोर आणा, नसल जीवन तरी डोळ्यासमोर आणा. आला का बाप तुमच्या डोळ्यासमोर? आता एक वर्षाचं व्हा, एक वर्षाचं व्हा. आणि आणि मारा त्या बापाला कडकडून मिठी आता.
सांगा, पप्पा जिवंत होता तेव्हा मला तुमची किंमत कळाली नाही, पण आता पप्पा तुम्ही जिथं असाल तिथून मला माफ करा पप्पा. माझा तुमच्यावर लई जीव आहे पप्पा, माझा तुमच्यावर लई जीव आहे. घ्या शपथ पोरीनो. ए पप्पा, माझा जीव गेला तरी बेहतर पप्पा, मी तुम्हाला सोडून कुठेच निघून जाणार नाही पप्पा. पप्पा, मी तुमच्या तोंडावर कधीच थुंकणार नाही. घ्या शपथ पोरानो, घ्या शपथ. मी आत्महत्या करणार नाही, मी कुठल्या व्यसनाच्या विळख्यामध्ये अडकणार नाही, आज नाही तर परत कधीच नाही. घ्या शपथ पोरानो, शपथ. सब मंगल है, सब आनंद है. हात खाली घ्या. बसा सगळ्यांनी बसा. तेरा मंगल.